अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. इड लिंबू. मित्रांनो इड लिंबूचा आपल्याला अर्थ विचारलेला आहे, त्याचं बरोबर उत्तर बघा आड दांड मात्र निर्गुणी मनुष्य याचं बरोबर उत्तर आहे. बरोबर. तर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो रुद्रावतार रुद्राजी अकरा रुद्र अत्यंत या ठिकाणी रागीट मनुष्य याचे काय आहेत बघा शब्द आहेत. त्याचबरोबर अनेक कोटीसार अति धनवार व्यक्ती, अनेक कोटीसार म्हणजे अति धनवार व्यक्ती. पुढचा प्रश्न मित्रांनो, अतिशय तापट माणूस या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहायचा आहे. याला काय उत्तर आहे मित्रांनो? अकरावा रुद्र याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी जर पाहिलं कळीचा नारद म्हणजे लावालावी करणारा, कुंभकर्ण म्हणजे फार झोपाळू किंवा खादाड मनुष्य, कूपमंडूक म्हणजे संकुचित वृत्तीचा व्यक्ती, हे याचं काय बा बरोबर आहे. मेषपात्र म्हणजे काय? तर मित्रांनो मेषपात्र म्हणजे बावळट मनुष्य, मेषपात्र म्हणजे बावळट माणूस. तर बघा नाना फडणीस म्हणजे काय? कर्तबगार माणूस. खोगीर भरती म्हणजे निरु निरुद्योगी माणूस. सुंदर स्त्रीला काय म्हणतात मित्रांनो? प्रमदा असं म्हणतात. काय म्हणतात? प्रमदा. पुढचा प्रश्न मित्रांनो, मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे या ओळीमधील मऊ मेनाहून याचा ध्वन्यार्थ काय आहे? तर प्रेमळ किंवा दयाळू याचा बघायचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, विजिगीषु या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायामधून निवडायचा आहे. तर मित्रांनो जिंकण्याची इच्छा करणाऱ्याला मित्रांनो विजिगीषु असं म्हटलं जातं. विजिगीषु म्हणजे जिंकण्याची इच्छा करणारा. नरसिंह म्हणजे उग्र आणि पराक्रमी व्यक्ती. चुकीचा अर्थ असलेला अलंकारिक जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर मित्रांनो पिंडीवरचा विंचू म्हणजे थोरांच्या आश्रयास असलेली दुष्ट व्यक्ती याचा अर्थ होतो. पापेचे पितर म्हणजे अत्यंत पापी व्यक्ती ह्या ठिकाणी चुकीचं आहे. पडत मूर्ख म्हणजे शिकलेली पण मूर्ख व्यक्ती आणि नरसिंह म्हणजे उग्र व पराक्रमी व्यक्ती. हे काय बघा याचे बरोबर अर्थ आहेत, परंतु ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी चुकीचं आहे. पहा बघा पापेचे पितर म्हणजे अत्यंत पापी व्यक्ती आणि पाण्याचे पितर म्हणजे रौडका, सडपातळ आणि दुबळा मनुष्य. प्रश्न क्रमांक सात आहे, कावळा म्हणजे गोंडी भाषेमध्ये काय? तर काकड याचं बरोबर उत्तर मित्रांनो काय? काकड, कावळा काकड. अलंकारिक शब्द आणि त्यांचे आपल्याला या ठिकाणी चुकीची जोडी ओळखायची. पहा बघा मित्रांनो चुकीची जोडी जर या ठिकाणी जर पाहिली तर याची चुकीची जोडी बघा ऑप्शन क्रमांक दोन इडलिंबू म्हणजे आड दांड मात्र गुणी व्यक्ती या ठिकाणी चुकीची जोडी. बाकी बघा सगळ्या बरोबर आहेत. भेंडीची भाजी म्हणजे निष्क्रिय व्यक्ती, त्याच्यानंतर उपटसुंब म्हणजे पोकळ अधिकार गाजवणारी व्यक्ती आणि मेषपात्र म्हणजे कर्तृत्व शून्य व्यक्ती. बरोबर. इडलिंबू म्हणजे काय मित्रांनो? तर आड दांड मात्र गुणी व्यक्ती. बघा याचा खरा अर्थ आहे मित्रांनो आडदांड म्हणजे निर्गुणी व्यक्ती. बघा गुणी नाही निर्गुणी. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो चॅनल खूप आपल्या या ठिकाणी छोटं आहे आणि यूट्यूब फार मोठं आहे बघा, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नंतर तुम्हाला व्हिडिओ सापडणार नाही, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करून ठेवा. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक आहे. मी तुम्हाला जास्त नाही मित्रांनो, फक्त पाचशे लाईक मागितल्यात आणि लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत शंभर टक्के काम करते, त्यामुळे नक्कीच लाईक करा. पुढं काय मित्रांनो, अडना अडणीवरचा शंख म्हणजे काय? तर मित्रांनो उच्च पदावरील अपात्र व्यक्ती यालाच काय म्हणतात, अडणीवरचा शंख असं म्हटलं जातं, बरोबर. त्याच्यानंतर बघा अडेल तट म्हणजे आपलाच हेका हेलका चालवणारा, याला आपण काय म्हणतो, अडेल तट असं म्हणतो, आपलाच हेका चालवणारा. अजगाळ, तर बघा अजगळ म्हणजे निरुपयोगी व्यक्ती. अनेक कोटीसार म्हणजे धनवान व्यक्ती. प्रश्न क्रमांक बारा आहे, पुढीलपैकी कोणत्या पर्यायामधील पक्ष हा शब्द पंधरवाडा या अर्थाने वापरलेला आहे? तर प्रत्येक मराठी महिन्यामध्ये दोन पक्ष असतात, हे काय बघा पंधरवाडा यांनी वापरलेले पहा, बरोबर. तर विधान एक बघा पक्ष या ठिकाणी बाजू आहे, त्याच्यानंतर पक्ष म्हणजे निवडणुकीतील पक्ष आणि विधान तीन म्हणजे पक्ष म्हणजे पक्षी. पाच रुपयाला या ठिकाणी आपल्या नोट्स असणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी मिळणार, इतिहास भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, गणित बुद्धिमत्ता मिळणार, इंग्रजी व्याकरण मिळणार, सगळे टॉपिक आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत मित्रांनो. आपल्याला जो काही नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि लगेच मी त्या ज्या काही नोट्स आहेत मित्रांनो त्या तुम्ही मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट केल्यानं पाठवल्यानंतर शहाऐंशी झिरो पाच तेरा पंधरा त्र्याण्णवला लगेच तुम्हाला मी त्या नोट्स पाठवून देईल मित्रांनो. कारण की पहा आता वेळ फार कमी आहे आणि जागा वगैरे खूप चांगले आहेत मित्रांनो. अभ्यासक्रमसुद्धा आपल्या टप्प्यामधला आहे, दहावीवर या ठिकाणी हे पदसंख्या आहे शिपाई पदासाठी आणि या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी लढायचं आहे. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर नोट्स घ्या, वेळ पुन्हा गेल्यावर आपल्याला नुसता पस्तावा आपल्या हातामध्ये उरतो. आणि मित्रांनो या नोट्स तुम्हाला सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहेत, तुमचे पैसे या ठिकाणी वाया जाणार नाही मित्रांनो. तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे अत्यंत महत्त्वाचे आपल्या नोट्स असणार आहेत. तुम्हाला फक्त यासाठी याचा उपयोग होणार नाही तर दुसऱ्या पेपरसाठी सुद्धा उपयोग होणार आहे. एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला दिलेल्या नंबरवरती सेंड करायचे आहेत आणि लगेच या ठिकाणी नोट्स मी पाठवून देईल. रिकामी जागा पर्यायातील योग्य अलंकारिक शब्दाने भरा. सतत भटकंती करणारा म्हणजेच काय मित्रांनो, तर पिंपळावरचा मुंजा याचं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा, बरोबर. पाचसरू म्हणजे वाटसरू, त्याच्यानंतर पायाची वाहन खालचे स्थान, बरोबर. आणि मग खलाशी म्हणजेच काय, चलाखीने केलेलं या ठिकाणी पहा.
सारवासाव. लक्षात ठेवा, सारवा सारव. मखलाशी म्हणजे चालाखीने केलेली सारवा सारव. पुढचा प्रश्न मित्रांनो, त्याने शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी अतिशय चिकाटीने प्रयत्न केले या वाक्यामधील अधोरेखित भागासाठी कोणता अलंकारिक शब्द योग्य आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन भगीरथ प्रयत्न हे या ठिकाणी बरोबर आहे पहा. त्याच्यानंतर मित्रांनो भीष्म प्रतिज्ञा म्हणजे अत्यंत खडतर प्रतिज्ञा. घाण्याचा बैल म्हणजे सतत कामाला जुंपलेला माणूस. द्रविडी प्राणायाम म्हणजे सरळ धोपट मार्ग शो सोडून आडमार्गाचा वापर करणे, बरोबर. यालाच काय म्हणतात? द्रविडी प्राणायाम असं म्हणतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, अत्यंत भोळा मनुष्य या अर्थासाठी अलंकारिक शब्द निवडायचा आहे. त्याचं बरोबर उत्तर मित्रांनो भोळा सांब याचं करेक्ट आन्सर आहे पहा. लक्षात ठेवा, भोळा सांब, बरोबर. गोगलगाय म्हणजे मित्रांनो निरुपद्रवी व्यक्ती, हे काय बघा गोगलगायचं उत्तर आहे. त्याच्यानंतर बघा उपटसुंब म्हणजे पोकळ अधिकार माजवणारी व्यक्ती. नंदीबैल म्हणजे स्वतःची बुद्धी न चालवता समोरची व्यक्ती म्हणेल ते म्हणेल ते खरं म्हणणारा. पुढचा प्रश्न मित्रांनो, परीक्षेमध्ये नापास झाल्यामुळे गौरंगला हे वाक्य अर्थानुसार पूर्ण होण्यासाठी कोणत्या अलंकारिक शब्दाचा अर्थ येईल? तर मित्रांनो याचं उत्तर आहे पाच चौदावे रत्न. ऑप्शन क्रमांक एक आपलं बरोबर आहे, चौदावे रत्न, बरोबर. चौदावे रत्न म्हणजे खूप मार देणे. त्याच्यानंतर बघा जमदग्नी म्हणजे अत्यंत रागीट मनुष्य. गुळाचा गणपती म्हणजे कर्तृत्वहीन मनुष्य. कर्णाचा अवतार म्हणजे दानशूर व्यक्ती. घटोत्कच म्हणजे बघा कपटी मनुष्य पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, धर्मार्थ म्हणजे मोफत जेवण मिळण्याचे ठिकाण यासाठी अलंकारिक शब्द निवडायचा आहे. याला काय म्हणतात मित्रांनो? सदावर्त. काय म्हणतात? सदावर्त असं म्हटलं जातं, मोफत जेवण. तर धर्मशाळा मित्रांनो पाथ जे काही पाथस्थ आहे त्यांना विनामूल्य राहण्याच्या ठिकाणाला धर्मशाळा असे म्हणतात. त्याच्यानंतर पहा काकड आरती म्हणजे सूर्योदयापूर्वी देवाला करावयाची आरती, याला काकड आरती असं म्हणतात. खानावळ किंवा भोजनालय म्हणजे पैसे दिले असता जेवण मिळते त्या ठिकाणाला खानावळ किंवा भोजनावळ असं म्हटलं जातं. शुक्ल पक्ष, शुक्ल पक्ष ते शुक्ल काष्ठ पक्ष नाही, शुक्ल काष्ठ या अलंकारिक शब्दाचा कोणता अर्थ आहे? तर नुसतं लचांड याचा अर्थ आहे पहा, बरोबर. शुक्लकाष्ठ म्हणजे उचापत, उठाठेव. त्याच्यानंतर उपद्व्याप, झेंगट, फंदा, ब्याद, भानगड, लोडणे हे काय बघायचं उत्तर आहे. शुक्ल पक्ष म्हणजे अमावस्येनंतर पंधरा दिवस चांदणे असलेला पंधरवाड्याला काय म्हणतात? शुक्ल पक्ष असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आपलीच असणारी पण आपल्याला गुप्तपणे अडचणीत आणणारी व्यक्ती म्हणजे काय? तर झारीतील शुक्राचार्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, काय? झारीतील शुक्राचार्य. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, स्पष्टीकरण. शिराळा शेठ म्हणजे रंगेल किंवा चैनी माणूस. सांबाचा अवतार म्हणजे अत्यंत भोळा माणूस. कांचन भाट म्हणजे पैशाच्या लोभाने म्हाताऱ्या मुलीला देणारा बाप, बरोबर. कांचन भाट म्हणजे पैशाच्या लोभाने म्हाताऱ्याला मुलगी देणाऱ्या बापाला कांचन भाट असं म्हणतात.
त्याच्यानंतर बघा अड अडणीवरचा पंख अडणीवरचा शंख या शब्दाचा योग्य अर्थ काय होईल? तर उच्च पदावरील अपात्र व्यक्तीला या ठिकाणी असा शब्द वापरला जातो. अडणीवरचा शंख म्हणजे उच्च पदावरील अपात्र व्यक्ती. अनेक कोटीसार अ याला काय म्हणतात? अतिधनवान व्यक्ती. गाजर पारखी म्हणजे कसलीच पारख नसणारा व्यक्तीला गाजर पारखी म्हणतात. वानमूर्ती पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, वान नाही वामनमूर्ती या शब्दाचा अर्थ काय आहे? तर ठेंगू मनुष्य. मित्रांनो लक्षात ठेवा, ठेंगू मनुष्य. कुबेर म्हणजे मित्रांनो श्रीमंत मनुष्य. खंक म्हणजे दरिद्री व्यक्ती. त्याच्यानंतर बघा कफलक म्हणजे अत्यंत गरीब व्यक्ती. नवकोट नारायण म्हणजे अत्यंत श्रीमंत व्यक्ती. पहा नगद नारायण म्हणजे काय मित्रांनो? कंगाल माणूस. कंगाल माणूस म्हणजे नगद नारायण. पुढचा प्रश्न मित्रांनो, खाली दिलेल्या प्रश्नामधील दिलेल्या अर्थाचा योग्य अलंकारिक शब्द निवडून त्याचा आपल्याला पर्याय निवडायचा आहे. तर याचं करेक्ट आन्सर आहे बघा दारिद्र्यनी. दारिद्र्यनी म्हणजेच मित्रांनो अक्काबाईचा फेरा येणे म्हणजेच दारिद्र्यनी. पावसाळी छत्र्या म्हणजे निरुपयोगी पण थोडा काळ टिकणारी वस्तू याला पावसाळी छत्र्या म्हणतात. द्रौपदीची थाळी म्हणजे नेहमी गरज भागवणारे. जांबुवंत म्हातारा म्हणजे अनुभवी नेता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी अलंकारिक शब्द आणि त्याच्या अर्थाची योग्य जोडी ओळखायची आहे. तर मधाचे बोट म्हणजे खोटी आशा हे काय या ठिकाणी पहिलंच या ठिकाणी बरोबर आहे पहा. बरोबर. भेंडीची भाजी म्हणजे निष्क्रिय व्यक्ती. भिजत घोंगडे म्हणजे लांब लांबणीवर पडलेले काम. मुक्ताफळे म्हणजे वेडेवाकडे बोल. खाली दिलेला अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ असलेला पर्याय निवडायचा आहे बघा. कर्दनकाळ. कर्दनकाळ म्हणजे बघा क्रूर आणि उग्र व्यक्ती. नाजूक व्यक्ती म्हणजे गुलाबाचं फूल. श्रेष्ठ व्यक्ती यालाच ऐरावत असं म्हणतात. नरसिंह म्हणजे उग्र आणि पराक्रमी व्यक्ती. पुढचा प्रश्न मित्रांनो, कर्णाचा अवतार या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता होईल? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन अतिशय उदार म्हणजेच कर्णाचा अवतार. कर्णाचा अवतार म्हणजे अतिशय उदार दानशूर व्यक्ती. नवकोट नारायण म्हणजे मित्रांनो अतिशय श्रीमंत व्यक्ती. नरसिंह म्हणजे अतिशय पराक्रमी व्यक्ती. अक्काबाईचा फेरा बघा एकदम दरिद्र्याच्या अवस्थेने याला अक्काबाईचा फेरा म्हणतात. ज्ञानबाची मेख मित्रांनो काय बघा, ज्ञानबाची मेख या शब्दबंधाचा नेमका अर्थ काय आहे? तर निरुत्तर करणारी बाब याचं कर उत्तर आहे पहा. बरोबर. तुकाराम बुवाची मेख म्हणजे गूढ व अनाकलनीय गोष्ट बघा, जे काही गूढ असतं किंवा आकल आकलात न येणारी गोष्ट याला तुकाराम बुवाची मेख असं म्हणतात. अशक्तसाठी या ठिकाणी अलंकारिक शब्द कोणता होईल? तर ऑप्शन क्रमांक चार जतकारू. लक्षात ठेवा, जर कातकुरू लक्षात ठेवा. कोडगा म्हणजे बघा लोचट मनुष्य किंवा बेपर्वा. अलबत्या गलबत्या म्हणजे कुणीतरी क्षुल्लक माणूस. पाण्याचे पित्तर म्हणजे सडपातळ मनुष्य. घाशीराम म्हणजे अन्यायी माणूस. शुक्राचार्य म्हणजे कृश मनुष्य.
पुढचा प्रश्न मित्रांनो, मायेचा पुत्र म्हणजे काय? तर कर कर्तबगार आणि पराक्रमी माणूसला या ठिकाणी मायेचा पूत असं म्हणतात. मायेचा पूत, कर्तबगार आणि पराक्रमी मनुष्य. त्याच्यानंतर एक कवडी चुंबक. कवडी चुंबक या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे मित्रांनो अत्यंत कंजूस वृत्तीची व्यक्ती याला कवडी चुंबक असं म्हणतात. भांडणे लावीत फिरणारा याला कलीचा संचार असं म्हटलं जातं. अशक्त माणसाला बघा काडी पैलवान, दानशूर व्यक्ती बघा कर्णाचा अवतार, चिंगूस म्हणजे अत्यंत कंजूस. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे पहा, जमदग्नी म्हणजे काय? बघा या शब्दाचा अर्थ सांगायचा आहे अतिशय रागीट मनुष्याला हे म्हणतात. मूर्ख मनुष्य म्हणजे अकलेचा कांदा. अतिशय प्रिय मनुष्याला काय म्हणतात? गळ्यातील ताईत असं म्हटलं जातं. गंगाजळी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ कोणता होईल? तर कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम याला गंगाजळी असं म्हटलं जातं. बरोबर. डोळ्यातील अश्रू म्हणजे गंगा यमुना. दारात हत्ती झुलीत इतकी संपत्ती म्हणजे गजांत लक्ष्मी असं उत्तर आहे. पुढे दिलेल्या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थाचा पर्याय निवडायचा आहे. बघा बाजार बुगणे, काय प्रश्न आहे पहा, बाजार बुनगे म्हणजे काय? तर कामाशिवाय जमलेली माणसे यालाच बाजार बुनणे असं म्हटलं जातं. संख्येने जास्त परंतु बिनकामाचे यालाच बाजार बुनगे असं म्हणतात. हिंगाचा खडा म्हणजे काय मित्रांनो? तर हिंगाचा खडा म्हणजे तल्लक माणूस, समजलं, भित्रा माणूस किंवा शेंदाड शिपाई. मूर्ख माणूस म्हणजे अकलेचा कांदा, उल्लू का पठ्ठा आणि चतुर साबजी. तल्लक माणूस म्हणजे बृहस्पती. विजिगीषु या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ निवडायचा आहे. तर जिंकण्याची इच्छा असलेलाच काय म्हणतात? विजिगीषु असं म्हटलं जातं. बरोबर, विजिगीषु म्हणजेच जिंकण्याची इच्छा असलेला व्यक्ती. पुढचा प्रश्न मित्रांनो, अळवाचे पाणी या शब्दाचा अर्थ तर पहा अल्पकाळ टिकणारा यालाच काय म्हणतात? अळवाचं पाणी. नेक्स्ट पहा, अकलेचा खंदक, अकलेचा कांदा म्हणजेच काय? तर या ठिकाणी अतिशय मूर्ख माणूस म्हणजे याला शब्द आहे. कुबेर म्हणजे अतिशय श्रीमंत माणूस. त्याच्यानंतर चंदूलाल म्हणजे अतिशय चैनी माणूस, चंदूलाल म्हणजे अतिशय चैनी माणूस. पंकज या शब्दाचा अर्थ आहे मित्रांनो चिखलामध्ये जन्मलेला याला पंकज असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, कुप कुपमंडूक या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे? तर संकुचित वृत्तीचा या ठिकाणी उत्तर आहे, रागीट स्वभावाचा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, उंबराचे फूल या याचा अर्थ काय आहे? तर दुर्मिळ गोष्ट याचं करेक्ट आन्सर आहे पहा, दुर्मिळ गोष्ट. उंबराचं फूल म्हणजे दुर्मिळ वस्तू. मदनाचा पुतळा म्हणजे सुंदर व्यक्ती. इतश्री होणे म्हणजे शेवटात जाणे. नेक्स्ट आहे बघा, गाजर पारखी या अलंकारिक शब्दासाठी योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे. तर बघा कसलीही पारख नसलेला याला आपण काय म्हणतो पहा, गाजर पारखी असं म्हणतो. कसली पारख नसलेला गाजर पारखी.
गाजर पारखी मित्रांनो कसली पारख नसलेला. गडांतर म्हणजे भीतीदायक संकट. मंथरा म्हणजे बघा दुष्ट स्त्री. खंडाजंगी म्हणजे मोठं भांडण याचं उत्तर आहे. अत्यंत मूर्ख माणूस याला काय म्हणतात? तर आकलेचा कांदा म्हणजेच मूर्ख माणूस. समजलं? वाक्यातील रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द भरायचा आहे. सतत भटकंती करत राहणारा म्हणजेच काय? तर पिंपळावरचा मुंजा याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर बघा मखलाशी चालाखी केलेला सावरा सारव. पायाची वाण खालचे स्थान, पायाची वाण याला म्हणतात खालचं स्थान, योग्य स्थान बघा योग्य वस्तू. पाठस्थ म्हणजे वाटसरू. स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरवा वाढदिवस म्हणजेच काय? तर मित्रांनो अमृत महोत्सव. लक्षात ठेवा, पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर काय असतं? अमृत महोत्सव असतो. हिरक महोत्सव कधी असतो? तर साठ वर्ष पूर्ण झाल्यावर असतो. शताब्दी मित्रांनो शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर. सुवर्ण महोत्सव मित्रांनो पन्नास वर्ष पूर्ण झाल्यावर. रौप्य महोत्सव पंचवीस वर्ष कंप्लीट झाल्यावर असतो. काळ्या दगडावरची रेघ म्हणजे काय? तर मित्रांनो खोटे न ठरणारे शब्द लक्षात ठेवायचे, यालाच काळ्या दगडावरची रेघ म्हणतात. घट घटोत्कच म्हणजे या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे? तर कपटी मनुष्य मित्रांनो, लक्षात ठेवा कपटी. मूर्ख मनुष्य किंवा अकलेचा कांदा. कर्तृत्वहीन मनुष्याला आजागळ म्हणतात. हुशार व्यक्तीला बृहस्पती म्हणतात मित्रांनो. अटकेपार झेंडा या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ काय आहे? ते एखाद्या कार्यामध्ये गाठलेली परिसीमा याला अटकेपार झेंडा असं म्हणतात. अजात शत्रू या अलंकारिक शब्दाचा कोणता अर्थ आहे? तर शत्रू नसलेल्याला काय म्हणतात? अजात शत्रू असं म्हणतात मित्रांनो, बरोबर. अनेक कोटीसार म्हणजे अति धनवान व्यक्ती. अभिजात म्हणजे उच्च दर्जाचा. अजगाळ म्हणजे निरुपयोगी व्यक्ती. नेक्स्ट बघा, गाजर पारखी या अलंकारिक शब्दासाठी समानार्थी शब्द निवडायचा आहे. गाजर पारखी म्हणजेच मित्रांनो मूर्ख मनुष्य, लक्षात ठेवायचं आपल्याला मूर्ख मनुष्य. निरक्षर मनुष्य याला काय म्हणतात? अंगठाछाप किंवा अंगठे बहादर. मूर्ख माणसाला अकलेचा खंदक. उदार मनुष्य म्हणजे कर्णाचा अवतार, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. खालीलपैकी चुकीचा अर्थ असलेली अलंकारिक जोडी ओळखायची आहे. कर्णाचा अवतार, उदार मनुष्य या ठिकाणी बरोबर आहे. त्याच्यानंतर वाघिणीचं दूध म्हणजे अंगात शौर्य उत्पन्न करणारी गोष्ट. बज बजपुरी म्हणजे गोंधळाची स्थिती. नगद नारायण म्हणजे अत्यंत श्रीमंत व्यक्ती का नाही मित्रांनो. नगद नारायण म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर नवकोट नारायण म्हणजे असतं अत्यंत श्रीमंत व्यक्ती, नगद नारायण नाही. भारतीय संविधानामध्ये कोणत्या घटना दुरुस्तीने नववी अनुसूची जोडली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याचं उत्तर आता कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी टाईप करायचं आहे. भारतीय संविधानामध्ये कोणत्या घटना दुरुस्तीने नववी अनुसूची जोडलेली आहे. आणि मित्रांनो अजूनसुद्धा एकशे एकोणपन्नास रुपयाच्या नोट्स तुम्ही घेतल्या नसतील तर लवकर जाऊन घेऊन टाका. आपल्याकडे फक्त आता एकच दिवस उरलेला आहे, फक्त उद्याचा. लगेच आपल्या या ठिकाणी पेपर चालू होणार आहे बघा. तुमचा पेपर एक तारखेला असू द्या, दोन बघा असं तीन किंवा सात तारखेला असू द्या किंवा आठ तारखेला, आपल्याकडे जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळेमध्ये आपण शॉर्ट नोट्स बनवलेले आहेत बघा. ह्या नोट्स तुम्ही नक्की रिवाईज मारा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के फायदा होईल. मित्रांनो एकशे एकोणपन्नास रुपये काहीच नाही, तुमचे या ठिकाणी सगळे विषय कव्हर होणार आहेत, वाचून होणार आहेत बघा. तुम्ही जर या ठिकाणी सलग जर अभ्यास केला बघा आठ नऊ तास, तर एका एका तासामध्ये एक एक पी डी एफ आपली वाचून येईल आणि दुसऱ्या दिवशी फक्त रिव्हिजन करायची होता होईल तेवढं तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. कारण की आपण फॉर्मची फी हजार रुपये भरली, पेपर आलेत बघा आपले डायरेक्ट पुणा मुंबई डायरेक्ट बघा डायरेक्ट पाचशे सहाशे किंवा असे लांब लांब पेपर आलेत बघा. एवढ्या किलोमीटरवर जाणार आपण, तिथं जायला आपल्याला हजार रुपये लागणार जाऊन येऊन, नाश्ता पाणी पाचशे, म्हणजे आपले एवढे पैसे जाणार आणि आपल्याला फक्त एकशे एकोणपन्नास रुपये घालायचे आहेत, कारण की तिथे जाऊन आपल्याला आलं तर पाहिजे काही. त्यामुळे क्विक रिव्हिजनसाठी फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपण या नोट्स उपलब्ध केलेल्या आहेत. लवकरात लवकर जायचं आहे फोनपेमध्ये आणि लगेच आताच्या आता पेमेंट करायचं आहे मित्रांनो, कारण की पहा आता आपल्याकडे टाईम भरपूर कमी आहे. कमी टायमामध्ये जास्त अभ्यास होण्यासाठी नोट्सला रिव्हिजन जाणं खूप गरजेचं आहे बघा. यासाठी आपण या नोट्स बनवलेल्या आहेत. पहा लवकर फोनमध्ये जा, यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी मिळणार लेटेस्टच्या, त्याचसोबत तुम्हाला या ठिकाणी सर्व माहिती मिळणार आहे मित्रांनो. चालू घडामोडी, त्याचबरोबर मराठी व्याकरणाच्या शॉर्ट नोट्स आहेत, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता सुद्धा आपण सुटसुटीत दिलेलं आहे क्विक रिव्हिजनसाठी. लवकरात लवकर जायचं आहे आणि फोनपेमध्ये लगेच फोनपे करायचं आहे. एकशे एकोणपन्नासकडे पाहायचं नाही मित्रांनो, कारण की हे नोट्स तुम्ही घेतल्या तर तुम्ही इतर पेपरसुद्धा देणारच आहेत, त्यासाठी सुद्धा या अभ्यासासाठी खूप महत्त्वाचे आहेत बघा. तुमचे पैसे या ठिकाणी वाया जाणार नाहीत. पहा जास्त काही सांगत नाही, लवकर फोनपेमध्ये जा आणि लगेच पे करून टाका.